यानंतर बातमी हाती येते मुंबईतून. मुंबईत दोन दिवसापूर्वी एक बातमी समोर आली होती, ती म्हणजे कुर्ला परिसरामध्ये ड्रोन उडताना बघितला होता एका वैमानिकानं आणि त्यानंतर त्या सगळ्या संदर्भात कारवाई केली गेलेली आहे. ड्रोन उडवणाऱ्या तिघांना मुंबई क्राईम ब्रँचनं अटक केली आहे. राहुल जयस्वाल, राणा सिंग आणि विधीचंद जयस्वाल अशी तिघांची नावं आहेत. मृत्युंजय सिंग आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. मृत्युंजय, हे तिघजण कोण आहेत, का उडवत होते ड्रोन?
विलास, हे जे तीन लोक आहे यामधनं विधीचंद जयस्वाल हे हा ड्रोन रेंटवर देणारा माणूस आहे. याचा स्वतःचा कॅमेरेचा एक शॉप आहे. पण इतर जे दोन आहे, राहुल जयस्वाल आणि राणा सुभाष सिंग, हे दोघे एक प्रोडक्शन कंपनीसाठी काम करतात आणि हे दोघे फिल्म शूट करत होते. फिल्म शूट करण्याच्या पूर्वी हे ट्रायल घेत होते आणि ट्रायल घेताना हे एअरपोर्टच्या जवळ जरीमरी या परिसरात ड्रोन उडवत होते.
हां,
आणि जेव्हा मंगळवारी संध्याकाळी इंडिगो एअरलाइन्सची विमान दिल्लीहून मुंबईत येत होती आणि लँडिंग करताना पायलटने पाहिलं की ड्रोन कॅमेरा इथे उडत आहे, तर याची माहिती एअर ट्रॅफिक कंट्रोलला देण्यात आली आणि नंतर याची माहिती मुंबई पोलिसांना देण्यात आली.
बर,
काल पोलिसांनी हे तीन लोकांना अटक केलं आहे.
हम्म
राहुल जयस्वाल आणि राणा सुभाष सिंग हे दोघे ड्रोन उडवत होते आणि विधीचंद जयस्वाल ज्या यांनी रेंटवर दिला होता ड्रोन आणि हा शिकवत होता की कशा पद्धतीने ड्रोनचा उपयोग करायचा. तर पोलिसांनी सध्या कारवाई केली आहे.
हम्म हम्म
क्राईम ब्रांचने दोन ड्रोन कॅमेरे जप्त करण्यात आलेले आहे आणि एक आयपॅड जप्त करण्यात आलेला आहे.
हां हां
आणि हे तिघांची जी कस्टडी आहे एक चारकोप पोलीस स्टेशनला क्राईम ब्रांचने ट्रान्सफर दिला आहे आणि सध्या यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि पुढील कारवाई पोलीस करताय.
बरोबर
विलास.
बरोबर, पुढील कारवाई होते, पण एक गोष्ट सांगण्यासारखी महत्त्वाची आहे, ती म्हणजे सर्जिकल स्ट्राईक नंतर मुंबईमध्ये ड्रोन उडवायला पोलिसांनी बंदी घातलेली आहे, तरी देखील यांनी ड्रोन उडवला, त्यामुळे यांच्यावर कारवाई केली गेली आहे.